दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सालाबादप्रमाणे यंदाही पंचवटीत श्रीराम रथयात्रा सोहळा पार पडलाय. यावेळी रामघोषाने परिसर दणाणून निघाला. कामदा एकादशीच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीराम आणि गरुड रथयात्रा पारंपरिक पद्धतीने जल्लोषात पार पडली. यावेळी रथयात्रेच्या स्वागतासाठी भव्य अशा रांगोळ्या, जागोजागी विद्युत रोषणाई व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यंदाच्या उत्सवाचे मानकरी बुवा राघवेंद्र पुजारी यांच्या हस्ते विधिवत पूजन व उत्सव मूर्तीची आरती करून मोठ्या उत्साहात रथयात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी मानकरी बुवा श्रीराम रथाकडे पाठ न करता पुढे उलट दिशेने मार्गक्रमण करीत होते. यावेळी श्रीराम रथाचे संचलन नंदू मुठे यांनी तर गरुड रथाचे संचलन चंदन पुजारी यांनी केले. यावेळी नागरिकांनी सीता, राम तसेच हनुमानाची वेशभूषा परिधान केली होती. दरम्यान यंदा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेत्यांनी देखील हजेरी लावली. काळाराम मंदिरात यंदाचे मानकरी राघवेंद्र बुवा पुजारी यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली असून मंदिर प्रदक्षिणा करण्यात आली. यानंतर उत्सव मूर्तीची पूजा करून त्या मूर्ती पालखीतून प्रथम गरुड रथात ठेवण्यात आल्या. यावेळी जागोजागी रथयात्रेचे औक्षण फुले उधळून करण्यात आले असून पारंपरिक थाटात यंदाही पंचवटीतील रथयात्रा उत्साहात पार पडली. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.